नमस्कार. सुरुवात करूया IKIGAI या एका इंटरेस्टिंग जपानी संकल्पनेने.
नमस्कार.
आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार IKIGAI म्हणजे जगण्याचं कारण किंवा असण्याचा उद्देश असं काहीतरी.
हो, अगदी.
आणि हे सगळं आलंय जपानच्या ओकिनावा बेटावरून, बरोबर? तिथे ओगिमी नावाचं गाव आहे. म्हणतात की तिथे जगातले सगळ्यात जास्त शतायुषी लोक राहतात.
हो, हे खरंय. त्यांची जीवनशैली अभ्यासण्यासारखी आहे.
तर आज आपण हेच जरा सखोल बघूया, म्हणजे या स्रोतांच्या आधारे की लोकांना हा उद्देश मिळतो कसा आणि ते इतकं दीर्घ अर्थपूर्ण आयुष्य जगतात कसं.
नक्कीच. आणि इकिगाईची जी मूळ कल्पना आहे ना, ती म्हणजे चार गोष्टी जिथे एकत्र येतात.
चार गोष्टी कोणत्या?
म्हणजे असं की एक, तुम्हाला काय आवडतं, म्हणजे तुमची आवड काय आहे. दुसरं, तुम्ही कशामध्ये चांगले आहात, तुमचं कौशल्य. तिसरं, जगाला कशाची गरज आहे, म्हणजे तुमचं एक ध्येय किंवा मिशन. आणि चौथं, तुम्हाला कशासाठी पैसे मिळू शकतात, म्हणजे तुमचा व्यवसाय किंवा प्रोफेशन.
म्हणजे आवड, कौशल्य, गरज आणि मोबदला यांचं मिश्रण.
अगदी. जिथे हे चारी वर्तुळे एकमेकांना छेदतात तिथे प्रत्येकाचा IKIGAI असतो, असं ही माहिती सांगते.
हे खूपच रंजक आहे. पण मग ओकिनावाच्या लोकांच्या रोजच्या जगण्यात हे कसं दिसतं? म्हणजे एक मुद्दा मला खूप महत्वाचा वाटला, सक्रिय राहा आणि निवृत्त होऊ नका.
बरोबर. हा खूप मोठा भाग आहे त्यांच्या दीर्घायुष्याचा.
म्हणजे ते लोक रिटायरच होत नाहीत का पारंपरिक अर्थाने?
तसं नाही की कामच करत राहतात, पण ते त्यांना जे आवडतं ना ते करत राहतात, अगदी शेवटपर्यंत. या स्रोतांमध्ये एक वाक्य पण आहे की फक्त सक्रिय राहिल्यानेच तुम्हाला 100 वर्ष जगण्याची इच्छा होईल.
वाह, म्हणजे नुसतं बसून राहायचं नाही.
अजिबात नाही. आणि यालाच जोडून दुसरी एक महत्वाची सवय म्हणजे हळू चला.
हळू चला म्हणजे काय?
म्हणजे आयुष्यात उगाच घाई गडबड न करणं, शांतपणे जगणं.
अच्छा, म्हणजे कामात सक्रिय पण जगण्यात शांतता. इंटरेस्टिंग आहे हे.
हो ना, कारण ह्या घाई नसलेल्या जगण्यामुळे तणाव कमी होतो.
बरोबर. आणि आपण जास्त सजगपणे जगतो नाही का? छोट्या गोष्टींकडे लक्ष जातं.
अगदी. आणि ह्याच शांत सक्रिय आयुष्याला जोड आहे त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयींची.
हो, ऐकलंय मी त्याबद्दल. हारा हाची बू असं काहीतरी.
हो, हारा हाची बू म्हणजे पोट 80% भरेपर्यंतच खाणे.
फक्त 80%?
हो, म्हणजे अगदी गळ्यापर्यंत न जेवता थोडी जागा शिल्लक ठेवायची.
हे जरा आजच्या काळात पाळायला कठीण वाटतंय.
आहे कठीण, पण आरोग्यासाठी उत्तम.
त्यांच्या आहारात पण बघा ना, भाज्या, फळं, टोफू, ग्रीन टी हे जास्त असतं आणि प्रक्रिया केलेले पदार्थ, साखर वगैरे खूप कमी, नैसर्गिक आहार.
हम्म हम्म म्हणजे सकस आणि हलका आहार. पण फक्त आहार आणि व्यायाम पुरेसा आहे का? सामाजिक घटक पण महत्वाचे असतील ना?
नक्कीच, खूप जास्त महत्वाचे. ओकिनावामध्ये मोई नावाची एक पद्धत आहे.
मोई, हे काय आहे?
हे म्हणजे असं की लहानपणी किंवा तरुणपणी तयार झालेले मित्रांचे गट असतात, आयुष्यभराचे मित्र. आणि हे गट एकमेकांना फक्त भावनिक नाही, तर प्रसंगी आर्थिक आधारसुद्धा देतात.
अरे वा, म्हणजे एक प्रकारची सामाजिक सुरक्षा झाली ही तर.
अगदी. एकटेपणा येऊ देत नाही हे गट. आणि हे स्रोत सांगतात की असे घट्ट सामाजिक संबंध दीर्घ आणि आनंदी आयुष्याचा एक मजबूत आधारस्तंभ आहेत.
कमाल आहे. म्हणजे माणसांमध्ये रमणं, जोडलेले राहणं हे किती महत्वाचं आहे. अच्छा, या शारीरिक आणि सामाजिक गोष्टी झाल्या, पण मानसिक पातळीवर काय? फ्लोबद्दल काहीतरी उल्लेख होता.
हो, फ्लो ही एक अशी मानसिक स्थिती आहे जिथे तुम्ही एखाद्या कामात इतके रमून जाता की तुम्हाला वेळेचं भान राहत नाही, भूक तहान विसरून जाता.
हो हो, अनुभवलंय असं कधीतरी.
बरोबर. तर या स्रोतांनुसार ज्यांना त्यांचा Ikigai सापडतो ना, ते लोक त्यांच्या आवडत्या कामात अनेकदा हा फ्लो अनुभवतात.
म्हणजे कामात पूर्णपणे हरवून जाणं.
आणि तेच खरं समाधान देतं. आणि यालाच पूरक अजून एक गोष्ट म्हणजे वर्तमानात जगा.
म्हणजे भूतकाळाचं रवंथ नाही, भविष्याची चिंता नाही, फक्त आत्ता या क्षणावर लक्ष केंद्रित करणं.
बरोबर. सजगता, माइंडफुलनेस ज्याला म्हणतात. तर या सगळ्या माहितीचा सार काय? तर दीर्घ आणि आनंदी आयुष्य हे फक्त चांगल्या जेनेटिक्सवर किंवा डाएटवर अवलंबून नाही.
नाही.
ते अवलंबून आहे उद्देशपूर्ण जगण्यावर, साधेपणावर, चांगल्या नातेसंबंधांवर आणि रोजच्या जगण्यातला तो छोटा छोटा आनंद आणि फ्लो अनुभवण्यावर.
म्हणजे Ikigai आपल्या आतच असतो असं म्हणायचं.
हो, या पुस्तकानुसार प्रत्येकाचा Ikigai त्याच्या आतच असतो. फक्त तो शोधायला लागतो, त्याला समजून घ्यायला लागतो.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार, या माहितीतनं स्वतःचा Ikigai शोधायला मदत करण्यासाठी काही प्रश्न पण दिले आहेत.
अच्छा, कोणते प्रश्न?
जसं की असं कोणतं काम आहे जे करताना तुम्हाला खाण्यापिण्याचं किंवा अगदी मोबाईल बघण्याचं पण भान राहत नाही?
हां, म्हणजे फ्लोवाला प्रश्न.
हो. किंवा असं कोणतं काम आहे जे तुम्हाला पैसे मिळाले नाहीत तरी तुम्ही अगदी आनंदाने कराल?
बरोबर. हे प्रश्न नक्कीच विचार करायला लावणारे आहेत.
हो ना. स्वतःच्या आत डोकावून पाहण्यासाठी हे प्रश्न खूप मदत करू शकतात असं मला वाटतं.